नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो पाकिस्तानने कांदा बाजारासंबंधी भारतासोबत एक मोठी कूटनीतिक खेळी ही मित्रांनो खेळलेली आहे आणि याच्यामुळे भारताचा जो कांदा उत्पादक शेतकरी आहे आणि भारताचे जे इतर देशांसोबत कांदा व्यापारासंबंधी जे संबंध आहेत हे मित्रांनो कुठेतरी आता खराब होण्याची भीती आहे आणि याच्यापासून कांदा उत्पादक शेतकऱ्यांचंही मोठं नुकसान मित्रांनो होऊ शकते. तर मित्रांनो झालं काय, तर मी तुम्हाला काल व्हिडिओ बनवून जे सांगितलं की पाकिस्तानने जे आखाती देश आहे या या आखाती देशांमध्ये कांदा निर्यात बंदी ही केली. पण मित्रांनो आखाती देशामध्ये कांदा निर्यात बंदी करत असताना भारताचे जे कांदा ग्राहक देश आहे ज्यामध्ये मित्रांनो मलेशिया आहे, सिंगापूर आहे, बांगलादेश आहे, श्रीलंका आहे, भूतान आहे आणि मॉरिशस आहे, या देशात मात्र पाकिस्तानने कांदा निर्यात बंदी केली न न नसून या देशात पाकिस्तान कांदा निर्यात हा मित्रांनो करणार आहे. तर मित्रांनो आता याने भारताला कसा कसं मित्रांनो नुकसान हे होऊ शकतं. तर मित्रांनो हे देश सुरुवातीपासूनच भारताचे ग्राहक हे राहिलेले आहे आणि यातील जे काही मुस्लिम राष्ट्र आहेत या देशांमध्ये मित्रांनो सध्या रमजान महिना हा सुरू होत असल्याकारणाने त्यांना मित्रांनो कांद्याची नितांत गरज ही मित्रांनो पडणार आहे. पण भारताने एकतीस मार्चपर्यंत आपली कांदा निर्यात बंदी असल्याने भारत या देशांना कांदा निर्यात हा करू शकत नाही आणि हेच कारण हेरून पाकिस्तान या देशांना आता कांदा निर्यात करणार आहे. तर मित्रांनो याने आता काय होईल, तर याने मित्रांनो भारताचे आणि त्या राष्ट्रांचे जे कांदा संबंधी जे व्यापारी संबंध आहेत हे मित्रांनो कुठेतरी आता बिघडू शकतात आणि पुढे मित्रांनो भविष्यात ते भारताजवळून कांदा खरेदी करणार की नाही याच्यावर मित्रांनो कुठेतरी आता एक मित्रांनो प्रश्नचिन्ह हे उपस्थित होऊ शकते आणि ते देश आता पाकिस्तानच्या मार्गावर हे मित्रांनो वळू शकतात. त्याने मित्रांनो आता भारताचा व्यापारी व्यापारीही नुकसान होऊ शकते मित्रांनो, व्यापारिक दृष्ट्याही मोठं नुकसान होऊ शकते आणि जे भारताचे जे कांदा उत्पादक शेतकरी आहे यांचंही या याने मित्रांनो खूप मोठं नुकसान हे होऊ शकते. म्हणून मित्रांनो सरकारने कुठेतरी विचार करायची गरज आहे आणि आपली व्यापारी नीती हे मित्रांनो बदलण्याची कुठेतरी गरज आहे. आणि त्यासोबतच मित्रांनो भारताने बांगलादेशला पन्नास हजार टन कांदा निर्यात करण्याचे अधिसूचना ही काही दिवसापूर्वी का काही दिवसापूर्वी मित्रांनो काढली. पण मित्रांनो बांग बांगलादेशचं असं म्हणणं आहे की आम्हाला बारा मार्च पूर्वीच हा संपूर्ण कांदा पाहिजे आणि आज आहे मित्रांनो सात मार्च, पण अजूनही भारतातून कांदा निर्यात हा मित्रांनो झालेला नाही. आणि आज जर कांदा निर्यातीची प्रक्रिया सुरू झाली तर इथून बांगलादेशला कांदा जाण्यास कमीत कमी दहा ते अकरा दिवस हे लागतात ही मित्रांनो संपूर्ण प्रक्रिया पूर्ण होण्यास.
पण मित्रांनो अजूनही काहीच हालचाल ही यामध्ये नाही आहे, म्हणून ही फक्त एक पोकळ घोषणाच आहे, याचा मित्रांनो काही उपयोग नाही आहे. सरकारला कांदा निर्यात हा मित्रांनो करायचाच नाही आहे. म्हणून याने मित्रांनो काय होईल की याने भारताचा जो कांदा उत्पादक शेतकरी आहे याचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान हे मित्रांनो होऊ शकते. म्हणून मित्रांनो सरकारने याच्यावर कुठेतरी विचार करायची गरज आहे. तर मित्रांनो तुम्हाला याविषयी काय वाटते, तुम्ही मत ह्या तुमचे मत हे मित्रांनो आपल्याला कळवा आणि हा व्हिडिओ आपली मित्रांनो आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपल्या चॅनलला मित्रांनो नक्की एक वेळ सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.